इंद्रायणीचं पसायदान. 16 मे : कोरस. लेखक डॉ. संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक वैशाली नागरे. गाणं ह्या शब्दाची मला मोठी नवलाई वाटते. या शब्दात कर्म आहे आणि क्रियापदसुद्धा. ज्याचं गाणं हे क्रियापद चांगलं असतं, त्याचं गाणं हे कर्मही तेवढ्याच तब्येतीचं असतं. गाण्याची एक तब्येत असते. ती तयारीने प्राप्त होते. तयारीसाठी रियाज लागतो. रियाज ही एक नित्य साधना असते, नित्य आराधना असते. रियाजात खंड पडला की गाण्याची तयारी तेवढीच कमी होते. अस्सल गायकाच्या शरीरातल्या सगळ्या पेशी ह्या गायन पेशी असतात. अस्सल गायक केवळ आवाजाने गात नाही, तर सर्वांगाने गातो. गाणं सर्वांगाने गायलं तरच गाण्याचा स्वर सापडतो आणि सूर लागतो. गायनाची दुनिया मोठी अद्भुत असते. तिथं मेरी आवाज सुनो अशी आळवणी करावी लागत नाही. गाण्याची मधुर लकेर कानावर आली की रसिकता आपले कान टवकारते. एक वेळ गायकाच्या गायनाची तार विशिष्ट वेळी छेडली जाते, पण रसिकाच्या रसिकतेची तार सदैव छेडलेली असते. रसिकतेचीही एक तब्येत असते. तीही तयारीनेच प्राप्त होत असते. अस्सल रसिक आपल्या रसिकतेचा रियाज करत असतो. तोही सर्वांना ऐकत असतो. गाणं त्याच्या सर्वांगाशी झोंबत असतं. गाणं त्याच्या शरीरातल्या, मनातल्या रसिकतेच्या ग्रंथींना ढुसण्या देत असतं. त्याची रसिकता पाझरायला लागते. गाण्यातल्या जागांना वात्सल्याने दाद द्यायला लागते. रसिकता ही वात्सल्याची उदात्त अभिव्यक्ती असते. ती गायकाला, कलावंताला भरवत असते. रसिकतेचं बोट धरूनच गायन लहानाचं मोठं होतं. मोठं झाल्यावरही गायनाला रसिकतेचं बोट सोडता येत नाही. गायनाने बोट सोडलं तर गाणं पोरकं होतं. पण अस्सल रसिक गाण्यावरती वेळ येऊ देत नाही. रसिकांना, प्रेक्षकांना मायबाप म्हटलं जातं ते ह्या अर्थानं. गाण्याचा अंश अनुवंश रसिकतेकडून गायनाकडे संक्रमित होत असतो. पहिलं गाणं कुणाला सुचलं असेल? कुणी ऐकलं असेल? कुणी गायलं असेल? कुठे गायलं असेल? या माणसाला पडणाऱ्या प्रश्नातून कितीतरी नवनवीन गाणी निर्माण होतात. पहिलं गाणं गायलं निसर्गाने आणि ते ऐकलं माणसाने. निसर्गाची गानसमाधी लागली ती निसर्गपीठावर. निसर्गाची निर्मिती गाण्याच्या मूलद्रव्यात झालेली असल्याने निसर्गाला गाणं सुचण्याचा प्रश्नच नव्हता. निसर्गाच्या निर्मितीसाठी मूलद्रव्याचं एकमेकांशी अभिक्रिया पावण्यासाठी उद्युक्त होणं हा गायनाचा आरंभच म्हटला पाहिजे. तेव्हापासून निसर्ग अव्याहतपणे गातच आहे.
पाणी आपल्या झुळझुळीतून गात आहे. झाडांची पाने आपल्या सळसळीतून गात आहेत. वारा आपल्या भिरभिरण्यातून गात आहे. माती आपल्या सर्जनातून गात आहे. ऊन आणि चांदणं आपल्या किरणातून गात आहे. रात्री आपल्या अंधारातून गात आहे. आयुष्य आपल्या जगण्यातून गात आहे. निसर्गाच्या या प्रत्येक रूपाच्या गाण्याचं घराणं वेगवेगळं आहे, पण या सगळ्या घराण्याचा कोरस मात्र एकच आहे. निसर्गाची सगळी घराणी एकाच वेळी गात असतात. माणसाच्या मनातही रसिकतेचा कोरस चाललेला असतो. माणसाच्या रसिकतेला दाद देण्यासाठी निसर्गाच्या गाण्याला माणसाचा जन्म घ्यावासा वाटतो. आणि निसर्गाचं गाणं बालगंधर्व, कुमार गंधर्व, छोटा गंधर्व, सवाई गंधर्व, लता, आशा, रफी, किशोर, तलत, भीमसेन अशा अनेक गायकाच्या रूपाने अवतरतं. 16 मे 1926ला निसर्गाचं गाणं माणिक वर्मा यांच्या रूपाने असंच अवतरलं. धन्यवाद.